बघा आज चक्क जाव लागा तुझी आज पॅकिंग करू लागाय आली.
पिशव्या घालून दिल्या नुसत्या तिनं.
आ
आणि चटणी भरली कोणी का? खोटं बोलायला नाही कसं?
माप म्याच लावली ना बरं.
हा, माप लावली म्हणजे सगळी मी एकटीनं पॅकिंग केली या. असं पिशवी तिथं पॅकिंग करायला काय नाही काय?
अगो बाय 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 बाय, एकटीनं केली बघू तोड.
मग मला काही येत नाही बी.
एकटीनं पॅकिंग केली म्हणती. हा,
हा,
काय लागा खोट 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 बोलताय बरं, रिटर्न बोलताय.
ए ह्यातल्या सहा मला द्या पॅकिंग करायला.
हा
तुम्ही सांगा कोण खोटं बोलत असल्यास.
अहो काय
डबल डबलच्या दोन गुंडाळ्या करा.
तुझं नाव तुझीच कड म्हणणार, आमचं कोण आहे?
बरं असू दे, तुझा नवरा माझा नवरा.
घेतो चिकटपट्या माझं नाही.
अहो दोन किलोचं लिहून ठेवले का टिकर?
लिहिले तर स्टिकर लिहिले सगळं. दोन किलोची दोन पॅकिंग करा, चिकटपट्टीन जाम. आता हिला कधी दिसाय चिकटपट्टी ही
काय चष्मा लागलाय मला तर.
नकाने करायचं का म्हणजे कळत जाते असं नका असं माघारी करत जायचं.
तिकडे गेलं, तिकडे गेलं, तिकडे
हं? तुला एवढं दिसतं एवढं लांब?
तिकडे
गावठी पुन्हा मीच हुडकणार त्याला, तास लागेल पण मीच हुडकणार.
चल तू अर्धा तांब्या पाणी पी.
कुठं बी नको.
नाही
काय लागा साधीच आणि ते चिकटपट्ट्या नीट ठेवा वर.
आता म्हणली की मीच टाकणार.
एक दोनच इथे खाली टाका, एकच तेवढा इथे ठेवा, बाकी सगळं तिकडे नेऊन ठेवा वर.
मधल्या का त्या ह्याच्यावर ठेवा.
बघ मी हुडकलं.
हा झालं पॅकिंग नाही केलं अजून राहिले वाटतं पॅकिंग करायचं.
सगळीकडे थोडं थोडं काढायचं, एकदम मोठं फाडायला तसं करा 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 पॅकिंग. कधी धुयाची कोणा टाका कपडे. आणि आता दोन तीन रोज आता चटणी
ही सांगून जत्रेला चालली या.
मला सांगोला सोडताय का इथं सोडताय का गावात?
एसटीनं मामीला फोन केलता, ही चालली आहे बापून म्हणे घेऊन सांगोल जत्रेला जाऊ द्या.
कुठं
मी हॉल आपला आणि मोठी कापड धुवून काढते.
मा ते इष्टीला सोडा तेवढं मला बस.
आता जत्रा आहे
हा
हाय जण मामीचा फोन आलता.
हे
हाय
हाय हाय.
सम अगं सम
जाऊ द्या, आपल्याला का करायचं आहे? लोक म्हणते हिंडून येते, तिला नाही म्हणते ती.
मग जाय, मला का सांगताय तुम्ही जावा तिकडं.
अगं एसटीला तिथं सोडा
गावात सोडा म्हणते
मी का
बसवा म्हणते.
बाकी तिचा नवरा गेलाय तुमची म्हैस घेऊन म्हणते.
मी का बरं सोडू? नाही नाही तसलं काय सोडत नाही आपण.
एसटीला सोडा तिथं मला.
इष्टीन सोडा. दोन पाणी करायला सोडून लागला नाटक करायला इथं.
धुणं पाणी काढते मी माझी मी.
जायच तर म्हणताय जत्रेला चिचणीला दोन पाणी काढणार.
चिचणीचं काय एवढं हे नाही माझं, पण उद्या कसं काढायचं? अजून दोन तीन दिवस आहे.
आज नाही काढायचं,
आज नाही काढायचं, आज इथे हॉल काढायचा तेवढा.
मी काढते, मी काढते, मला होतंय तेवढा.
आज ब्लँकेट सगळी काढा. नवीन ब्लँकेट आहे तेवढं राहू द्या.
हे काय नवीन माहिती तुम्ही
हम्म जुनी सगळे सोडून टाका. मोटर चालू करतो,
बाहेर फेकली मी ब्लँकेट आपलं.
घरावर घालू. आज वाळू टाकली का उद्याच काढू.
हं. आज ही हॉल पुसून काढते म्हणते ना.
बदाबर फेकते, पॅकिंग करते, कुठं बी फेकते या.
त्याला काय होतं, फुटतंय बी ते.
फुटत फुटत नाही, वरण खेळ जरी आवडलं तर फुटत नाही.
एकदा आता पहिलं पॅकिंग केलं काय टेन्शन नाही त्याला. पण पहिलं करताना सावकाश करायला लागतं.
मित्रांनो, कोणाला काळा मसाला जर ऑर्डर करायचा असेल तर व्हॉट्सअपला हाय टाका. व्हॉट्सअप नंबर हाय चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. हाय टाकलं का तुम्हाला डिटेल्स मिळून जातील. ह फक्त हाय टाका,
तुम्ही कॅमेरा सगळा आमच्याच कसा धरलाय?
फक्त हाय टाकायचा आणि मसाला पाहिजे असं म्हणायचं, मग तुम्हाला डिटेल्स मिळून जातील.
मसाला पाहिजे असं मला.
तुमच्यावर धराय नाही मग आता कोणा जाऊ
तुमच्यावर धरलाय.
का बघ तेच मारक्या म्हशी
नाही नाही, तुमचा पैसा आलेला काय आम्हाला द्यायचा काय? ए चटणीचा निमा पैसा दे मला ह्यातला. आता पॅकिंग करू
हम्म.
शान दिसते एक दिवशी यायची पॅकिंग करायला आणि मला दे पैसा.
लागितलंय तुला मी. पॅकिंग करू लागते.
हा
हा दे तुला चांगलं चटणी.
तुला तुला किलोभर चटणी न्यायला खाया पैसा माझा तुला.
हा मला काय चटणी नाही बी.
दे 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 दे.
चटणी खाया बसाया मला.
मग पैसा आहे तर मला नाही आणि तुला कुठून देऊ?
बिना पैसे द्यायचं तो. अगं तुझं कपाट हुडाकलं तर किती चटण्या जातात दाखवू का?
माझ्या कपाटात चिंध्या सुद्धा निघणार नाही. त्या पोरांची कपडे तरी नेते त्यात बघ दुसरं काय सुद्धा.
होय, साड्या कपाट कसं भरलाय?
साड्या मोरक्या कपाटात ठेवते.
अगं असं बस का
हम्म.
बारक काय हे आहेस बी तू बारकी आहे ती.
फाटणारे फाटणारे अजून एक कर. जाऊन येऊ दे पोस्टात. तुमचं उरका धुणं धुऊ लागतो पटापटा वर बंगल्यावर होतो मी आपला. बंगल्या वाळू घालू आपल्या.
स्लॅबवर घाला.
अगं पत्रा माझी माझ्या जीवाला स्लॅपच आहे. इडी नको.
त्या बांधलं नाही.
अर्जिन अर्जिन अर्जिंद गेली माझी
काय नाही, असलं उगाच बांधलं, तसं नाही बांधलं तर परवडलं.
जिंदगी माझी कोपटात गेली.
होय का? तुला सारं देतो की फुकाट करून. शिल्या बांधला असतं बरं झालं असतं.
मग काय असलं पत्र्यावर बांधून उगाच झालं.
किती येते अजून?
हे घर आता आम्हालाच ठेवायचं आहे आपल्याला सेपरेट, आपल्या दुसऱ्या वरच्या रानाला सेपरेट बंगला बांधू आपण.
मग तिकडे बंगल्यात तर राहायचं आणि पत्र्यात राहायचं आणि एकदाच वर बी जायचं.
तू म्हण नुसतं मला बंगला बांधा, आईला बंगलाच बांधणार. तसा मी लई ईर्षिवान आहे.
खाया प्यायला लिहायला नेसायला मिळतंय बाद झालं.
पण हिथं बंगला बांधायचा नाही, वेगळ्या ठिकाणी जाऊन बांधायचं.
होय, अजून एक करायचंय का दोन किलोचं?
हा नाही नाही ही चालू आहे एवढंच.
भाऊजी तुम्ही माझ्यापाशी नाही बंगल्यात एवढंच. मी म्हणत नाही तुम्हाला बंगला बांधताय.
दो, दोनच आहे ती दोन किलोची, दोन किलोची दोन आहे ती, बाकी सगळी किलो किलोची आहे ती.
मग बास झालं. येतंय मला.
लिहिलेलं कुठं आहे? ए म्हणा इकडे. आता तर तुझ्या मागणं त्या पॅडला चिटकवलंय बघ. पॅड घ्यायची.
पर दोन किलोचं दोन किलोला चिटकावा, आधी दोन किलोची हुडकून चिटकून पुन्हा बाकीची एक किलोची कोणाला कोणाला चिटकव.
चिटकवून ठेवली एक एक किलो, दोन किलोची तेवढी राहिली.
राहिली रे हुशार आहे का तुला, काम निभार करते या.
मी काम कशाला करते वा, मला येत नाही तेव्हा काम करायला.
कामाची बायको एक आणू आपण.
तुम्ही आणा कामाची तुम्हाला बायको तुम्ही.
हॅलो, कुठवर आलाय?
अरे मुंबई
या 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 या, मसाला पॅकिंग करायला चालू आहे. बायकोला जरा आमच्या रेस्ट पाहिजे. चालतंय, ओके ओके, धन्यवाद.
बायको रिष्ट किती आहे का भांडती आहे बघा.
आका आकुड्यो
आता काय चालू ते काय आटपाडीला तुला? आका आल्यापासून गपच पडली या.
बाहेर आहे.
हा
आकाव कोण आहे इथं?
बापाला
बापू नाही, ही मोबाईल चार्जिंग लावायला
चार्जर काढून ठेवलाय, मशीन जडलेली.
चालू आहे चार्जिंग तिनं. बारका बारकी बारकीच पिन आहे तिथं, मोठे मोबाईल.
हा हा मोठ्या मोबाईलचे
पोराने नऊशे रुपये हेडफोन आणा घेतलं, तोडून टाकलं पाक.
कोण घेत नाही त्याला दिली दिली तेवढी करून आणून.
खायला किती आलं खायला किती आलं असतं तेवढं.
नऊशेचं किती काय तुझ्या अंगात नखरा असतो त्याचा.
हे असलं चिटकवायचं का होय हो, असलं चिटकवायचं का असलं?
आ हा चिटकवायचं, त्याच्यावर चिटकवायचं.
हो का झालं हे.
हा आणि त्याच्यावर चिकटपट्टी मारा. आता आता चिकटपट्टी मारा.
त्याला चिटकवलंय का बघ बरं तर बॅनर ह्याच्यावर चिकट म्हणते.
हा त्या मेन त्या
आता गेलं की आमचं निसटून ती कुठं मारलं चिकट आता खाऊ
काय केलं
चिकट.
सगळ्यांनी?
एवढी मला बुद्धच असं हाय का तुम्ही
अगं पर ही आहे ना, ही ही बाजू आत करायची असते त्या तोंड.
का
हम्म असं त्याला काय शिकावाय, तू मुरलेली आहे जरा, ती शिकावाय.
नाही आता चिकटपट्टी नीट लावली काय नाही. चिकटपट्टी नीट लावली ना त्याला. होय.
हे जर केलंय मी वरचं लावलंय.
तर मित्रांनो करा मग ऑर्डर, देतो पाठवून. पर अर्धा दिवस लागते बरं का घ्यायला, क्वालिटी खायच म्हणल्यावर ना.